तर ती बघा दिव्या तिकडं डान्स करते या. डान्स करते ना?
होय का?
कुठल्या गाण्यावर डान्स करते या?
आहे जावाई तुमचा चिकना, आहे जावाई तुमचा चिकना, त्या सलमान सारखा चिकना.
आहे जावाई तुमचा चिकना. तर बघा हे घर बांधून ती काय हे करून ठेवलंय, पण रूम टाकायला काय हेच होईना. काय होईना हो?
पाऊस उघडा नाही.
<laughs> पाऊस उघडे नाही. ती काय म्हणते ती की वापसा का उपसा होईना?
वापसा होय ना वापसा.
हा तेच होईना.
रोजच पाऊस येतोय.
रोज पाऊस येते. तुम्ही काय करता तिकडं?
मी संडासच्या टाकीला हागायचा पाईप.
<laughs> बाई जे बाबा तिथे पाडशील तुम्हाला खाली हलवती सगळी तिथे इथं.
अजून काही विचारायचे का?
सर किती ते काय नाही विचारायचं. मला वाटलं जरा चांगलं सांगतेल म्हणून धावले. हो का इकडे हे काय गणपती गणपती आहे, ती गणपती बनवायला लागला. खाली उतरायचं इथनं. तर बघा इकडे चालू आहे. आता सांगितले काय करताय म्हणून दुसऱ्यांदा काय विचारायची गरज नाही आता. आणि इकडे गणेश आमचा काय बनवतोय? गणेश गणपती बनवायला चालू आहे त्याचा. हे पाणी एवढं झालं इकडे, पाऊस पडला एवढा, ती गाडी इकडे येतच नाही मुरमाची म्हणून राहिले. आणि भरायचं काय काय चालू आहे यांचं काय की खुसफुस खुसफुस. तिथनं फोडायचंय काय ती?
हा, इथं पाईप बसवायचा की.
त्या पाय फोडायचंय काय?
हा, त्या दिवशी सांगितलं नाही का? त्या दिवशी बसतो त्यांना फोडा म्हणत.
हे तर पाणी किती साचलंय पावसानं बघा.
वाव.
फुटतंय का आता ती?
फोडायचं हळूहळू.
सगळीकडे पाणीच पाणी घराच्या कडेने. एवढा पहिला हातरलेला हा एवढाच, अजून दुसरा टाकायला काय
मोर तर लाग नाही.
पाऊसच बंद होत नाही ना. असं पाऊस वीस वाळलंय म्हणून तर संध्याकाळी पाऊस येतोय घे म्हणून.
येऊ दे, येऊ दे, पाऊस तर येऊ दे.
पाऊस तर पाहिजे आधी.
हम्म.
काय म्हणती ग?
काय नाही, काय नाही.
तर JCB आला आणि आपलं मुरुम भरायला चालू झाले. आणि दिव्या बघा JCBत बसली कशी बघा, बघती कशी माझ्याकडे आहे का. तिला लई भीती वाटायला लागली JCBत बसायला. आणि इकडल्या साईडला काय जायना, त्यामुळं ती उचलून दगडं फेकायला लागते ती, कारण की इकडल्या साईडला JCB येत नाही, तिकडे लई पाणी आहे. आणि ह्यांचं मधीच काहीतरी असते बघा, मधीच घुसते त्या दगडं गोळा करायला. ती JCBवाला म्हणते थांबा जरा, ह्यांना काय दम निघा नाही. एकदा म्हणते ते ढकला, एकदा म्हणते ते बास बास. आणि तेवढा दगड हलतोय का तर बघा, हलवतच कशाला. <laughs> आणि तवर दुसरा खोंग्या आला लगेच वर. मोठी मोठी दगड आहेत यात. आणि तिकडून JCB बसत नाही, त्यामुळं संपूर्ण हावार करायला येत नाही. आणि जास्त JCBनं तिकडं ढकललं तर भिंतीला लागल म्हणून तर आता देतं ते ढकलून. हो का, ढकलून दिला. आणि जास्त पाऊस पडला त्यामुळे लय प्रॉब्लेम झाला, JCBत जात नाही तिथं. दिव्या बघा, दिव्या लय भीती वाटायला लागली त्यात बसायला. अगोदर तर लय उड्या मारत होती JCBत बसायचंय मग, मग परत खाली उतरू का उतरू का करते सारखी. तर लय दगड इकडल्या साईडला काय जात नाही, त्यामुळे लय इकडं वडायला लागते. तर पावसाळ्यात घर बांधणं लय चुकीचं आहे. हे गणेश धावत होता वरनं बघा, बघा केवढा दगड आले ते अजून. तर अजून लय काम आहे आता. हे संपूर्ण भरून घेतले आणि भीमसाठी परत उकरायचे डबल अजून. JCB तिकडून बसायला कंप्लीट एक तास माती पलीकडे ढकलायला लागली. ते दगड हालं नाही, त्या दगडापाशीच जाते ते सारखं. इकडल्या साईडला लय जागा राहिली शिल्लक मुरुम टाकण्यासाठी. ते आता हातानं ओढायला लागतो खोऱ्यानं सगळं आता.
बघा, फायनली आपला मुरुम भरून झाला. पण मुरुम भरायसाठी एवढं झंझट करायला लागलं, एवढं हे असंच एवढीशी जागा सफाई करायला लागली. जोपर्यंत निबार लागत नाही तोपर्यंत सगळं जेसीबीनं तिकडे सारलं आणि ती जेसीबी सारायला एक तास गेला कंप्लीट आणि तवा ह्याच्यात मुरुम भरला आणि आज पाऊस उघडलाय बघा.